हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला.
काल लाईव्ह मध्ये सांगितलं होतं ना की काल सकाळी अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन पाहायला मिळेल.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्या पद्धतीने सूर्यदर्शन पाहायला मिळालं आहे, परंतु यापुढे
हं, हं.
पावसाचे वातावरण राहील का, तसेच सूर्यदर्शन किती दिवस राहू शकतं त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नक्कीच. आता महाराष्ट्रामध्ये मागील बऱ्याच दिवसापासून सारखा पाऊस चालू होता आणि काही ठिकाणी त्यामध्ये थोडंसं कमी अधिक प्रमाणात तो पाऊस होता. पण आता जवळपास आज 5 ऑगस्टपासून पावसामध्ये 50% कपात झालेली आहे. म्हणजे एक नैसर्गिक जो पावसाचा जो लो प्रेशर असेल, हाय प्रेशर असेल, या कंडिशनमध्ये प्रभाव पाहायला मिळणार आहे. तर आता पुढील 3 दिवस भाग बदलत सूर्यदर्शन असणार आहे. सकाळपासून गोंगारण असलेल्या भागात देखील दुपारनंतर सूर्यदर्शन होईल. पण पहिल्या दिवसातच पाऊस हा पूर्णपणे बंद होणार नाही. दुपारनंतर 5 ऑगस्टला सुद्धा 3:30च्या किंवा 4च्या सुमारास पावसाचे संकेत आहेत आणि आजच्या दिवस का होईना मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हा मराठवाड्यातील नांदेड असेल, परभणी असेल, लातूर, बीड, जालना या भागात काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर विदर्भातही उत्तर भागामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचे प्रकार देखील पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर उद्या सुद्धा उघाड आहे. उद्या सुद्धा उघाडमध्ये काही ठिकाणी हलक्या वगैरे सरी कोसळू शकतात दुपारनंतर, दुपार संध्याकाळच्या पिरियडला. त्यानंतर हे वातावरण जवळपास 7 तारखेपर्यंत असंच ऊन पावसाचं राहील. त्यानंतर 2 दिवस पुन्हा थोडं खराब वातावरण आहे 8 आणि 9 ऑगस्टला. त्यानंतर परत 4-5 दिवस सूर्यदर्शन केले असेल, 4-5 दिवस म्हणण्यापेक्षा त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे आपण 12 तारखेपासून खंड सांगितला त्या खंडाची सूर्यदर्शनाची जी चाहूल आहे ती 12 तारखेपासून लागणारच आहे. पण 9-10 पासून सुद्धा सूर्यदर्शन होऊन ते सूर्यदर्शन चक्र महिनाभर राहणार आहे.
म्हणजे महिनाभर पावसाचा खंड असेल?
महिनाभर पावसाचा खंड आहे. पावसाचा खंड म्हणून नाहीये, पावसाच्या मध्ये विश्रांती मिळते. म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा खंडामध्ये 4 दिवसाला 8 दिवसाला सटका येत होते. यावेळेस त्याच्यापेक्षा दुप्पट पाऊस होऊ शकतो, कारण की यंदा लानिनाचं वर्चस्व आहे आणि त्याचबरोबर जी कंडिशन गेल्या वर्षी 1.5 महिन्याचा खंड होता तो खंड एक तर 50% कमी आहे. गेल्या वर्षी 50% पाऊस झाला आपण, तर यंदा 50%पेक्षाही जास्त पाऊस राहू शकतो त्या काळामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे एवढा खंड नाही, फक्त विश्रांती म्हणून खंड समजायचा. फक्त आता पंढरपूर सारख्या, वैजापूर सारख्या, नाशिक क्षेत्रासारख्या आणि काही अहमदनगर क्षेत्रासारख्या भागामध्ये पाऊस कमी आहे, त्यांना त्या खंडाच्या झळा लागतील. या ठिकाणी समजा चांगलं विहिरीला पाणी आलं, वापसा होत आहे, अशा ठिकाणी या खंडाच्या झळा लागणार नाहीत.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि अशा भागामध्ये ओल जास्त असल्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाचे चान्सेस जास्त असतात.
सर, 8 आणि 9 ऑगस्टला कोणत्या भागात पाऊस राहू शकतो?
8 आणि 9ला संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. विशेष करून पूर्व विदर्भामध्ये जास्त जोर राहील. जे पूर्व विदर्भाचे अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, हिंगणघाट हे काही जिल्हे आहेत, गडचिरोली वगैरे, त्या भागात जास्त जोर राहील. हिंगोली, वाशिमपर्यंत त्याचा प्रभाव जास्त आहे. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण त्याही काळात कमी राहील. नुसतं ढगाळ वातावरण, झडीसारखं वातावरण पाहायला मिळेल. जास्त काही मोठा पाऊस नाही, पण एक खराब वातावरण होणार आहे. म्हणून 9 आणि 10 तारीख शेतकऱ्यांना दिली आहे, 8 आणि 9.
चालतं सर, चालतं.